नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून मी रमेश मुकाल आज आज चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. चंद्रपूर या ठिकाणी बाळू धानोरकर माजी खासदार यांच्या पत्नी प्रतिभा धाम धानोरकर व भारतीय जनता पार्टीचे मंत्री सुधीर मुनगंटीवार तसेच वंचितचे राजेश बेले यांच्यामध्ये तिरंगी लढत लढणार होणार आहे. या तिरंगी लढ लढत अत्यंत चुरशीची होणार आहे आणि या लढतीमध्ये भारतीय जनता पार्टीचा कस पणाला लागणार आहे. सुधीर मुन मुनगंटीवार हे कार्यक्षम असे मंत्री आहेत आणि त्यांचा आवाका चांगला आहे. असं असताना बाळू धानोरकर यांच्या पत्नी काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकर यांना सहानुभूतीची एक लाट आणि त्याचा फायदा मिळण्याची शक्यता नाकारता येत नाही. राजेश बेले हे वंचितचे उमेदवार आहेत, यांना देखील चांगला प्रतिसाद चंद्रपूर मतदारसंघामध्ये मिळतो आहे आणि चंद्रपूर मतदारसंघ हा हाय व्होल्टेज असा मतदारसंघ आहे, कारण या ठिकाणी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा झालेली आहे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी महिलांविषयी काढलेले अनुद्गार आणि त्यामुळे काँग्रेसने त्यांना धरलेल्या धारेवर त्यांना धरले धारेवर धरलेलं आहे आणि त्याचा फटका सुधीर मुनगंटीवार यांना बसणार असं एकंदर चित्र आहे. अत्यंत चुरशीची होणारी निवडणूक ही वंचितचे राजेश बेले कशा प्रकारे आपल्याकडे मतं खेचतात याच्यावर अवलंबून आहे आणि सहानुभूतीची लाट पाहता प्रतिभा धानोरकर ह्या चंद्रपूर मधनं निवडून येतील असं एकंदर चित्र आहे. याबद्दल आपलं म्हणणं काय हे देखील सांगा. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करा आणि कॉमेंट्स करा आणि व्हिडिओ फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.